नमस्कार मित्रांनो, Sagar Patil vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, खूप दिवस झाले आपली तुमची आणि माझी भेट नाही. तर अचानक म्हणजे हा प्लॅन ठरला आहे, खूप दिवसानंतर प्लॅन ठरला, कुठेतरी बाहेर निघतोय. इव्हन खूप महिन्यानंतर म्हणू शकतो कुठेतरी बाहेर निघतोय. सो प्लॅन खूप चांगला ठरला आहे. श्रीमान रायगड, आपण रायगड व्हिजिट करतोय. तर आपल्यासोबत काही मंडळी आहेत. म्हणजे मी आता रिसेंटली डोंबिवलीला शिफ्ट झालो आहे. तर डोंबिवली टू CST हा जो प्रवास होतो डेली करतो आणि डेली केल्यामुळे एक ग्रुप तयार झाला 814 डोंबिवली फास्टचा. सो त्या डोंबिवली 814चे ग्रुप मेंबर त्यांच्यासोबत आता आले श्रीमान रायगडावरती. चला आता बघूया ही जर्नी कशी होते. तर तयारी चालू आहे. इथे एक बॅग ही भरतोय, एक सोबत दुसरी पण बॅग घेते, दोन बॅग. ही खाऊची पिशवी भरली आहे. तस्मय आमचा इथे टाइमपास करतोय. हाय तस्मय, काय करतोय पिल्लू? ड्रॉइंग करतोय. बरं, छत्रपती शिवाजी महाराज की. चला आता पटापट बॅग भरून घेतो.
कुठे गेलं प्लास्टिकचं?
चला आता बॅग भरून झालंय, आता आपण लागूया आपल्या तयारीला. तर मित्रांनो आता निघालोय घरून. निघताना व्हिडिओ नाही काढला कारण की खूप घाई झालेली आणि पटकन रिक्षा पकडल्या आणि आता स्टेशन जवळ आलोय. आता की गाडीने येतील पिक करायला, तर आता त्यांची वाट बघूया. हे सगळं घेतलंय, चला जाऊया. कुठून येतात माहिती नाही, बघूया आता कुठून येते ते. गाडी आलेली आहे, एक एर्टिगा आहे आणि बहुतेक ही मागची नाही आहे. अरे चला.
बस. तुला मोठी सीट दिली, चल.
अरे आहे का नाही? अरे मागे का मागे.
अध्यक्ष मागे.
चलो.
चला गणपती बाप्पा
मोरया मोरया.
I never really know what's going on. Look at me sometimes like all.
मित्रांनो पहिला हॉल्ट टपरीच्या इथे थांबले मस्त.
काय होणार हल्ली असती तर तुका ताबडतोब झाला.
हे आपले भागेश दादा. हाय भागेश दादा. हे पालो दादा.
हाय, जरा जास्त झाले.
<laughs> हे आपला प्रशांत दा आणि पिंट्या दादा.
हाय. बेटा.
बनवलेला आहे बोलतात.
काय बनवून नाही देत.
चहा बनवून नाही देत.
आणि हे आपले धनंजय दादा. हाय दादा.
हाय.
<laughs>
काय व्हिडिओ बनवतोय?
एक गाडी इथे, एक गाडी मागे थांबले. आता आम्ही चहा घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला लागतो.
To do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never.
सुप्रभात मित्रांनो, फायनली रायगडाच्या पायथ्याशी पोचलोय. तर आम्ही 6 वाजता चाललो आहे इथे आणि यावेळी आम्ही आता रोपवेने जाणार आहे. सो रोपवेची लाईन लावली आहे प्रज्योतदाने आणि आम्ही सगळेजण आराम करतोय गाडीमध्ये. फर्स्ट टाईम रोपवेने जाणार आहे रायगडावरती. सो एक्साइटमेंट आहे, कारण की ट्रेक करतच गेलेलो वरती, रोपवेने कधी गेलो नव्हतो. सो पहिला एक्सपिरियन्स असेल माझा आणि पूर्ण डिटेल्स शेअर करेन, काय किती चार्जेस आहे, रिटर्न किती तिकीट आहेत आणि टायमिंग वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रोपवे रायगडावर जाण्यासाठी मुख्यतः 2 मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे सुमारे 200 पायऱ्या चढून गडावर जाण्याचा आणि दुसरा म्हणजे रोपवेने गडावर जाण्याचा. रोपवेची सुविधा ही सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत खुली असते. रोपवेने जाण्याचा खर्च हा सिंगल ट्रिप 200 रुपये असून जाऊन परत रिटर्न येण्यासाठी 310 रुपये मोजावे लागतात. अवघ्या 4 मिनिटात रोपवेने गडमाथ्यावर पोहोचता येते. रोपवे एका वेळी 18 माणसे नेऊ शकते. या प्रकल्पामुळे अनेक शिवभक्तांना महाराजांचे दर्शन घेणे शक्य झाले. मित्र, आपले तिकीट झाले आणि आता आपण वेटिंग हॉलमध्ये आहोत. ही सगळी गर्दी आहे, सगळे पब्लिक लाईन मध्ये.
मित्र आता वाट बघतोय रोपवेची. भरपूर थ्रिलिंग एक्सपिरियन्स होणार आहे. सगळेजण आम्ही जाणार आहोत, 6 जण.
ही तिकीट कुठे आहे? दिली तिकीट? आपल्याकडे आहे तिकीट.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नाही वस्तू.
काढा, आमचे पण फोटो काढा. फोटो काढू परत.
खाली
पडेल खाली. हा हा हा, असं बाहेरचं काढ ना, असं हे बघ, असं असं हे असं खाली बसून काय.
बसून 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 बस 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 खाली बस. हात घेते पडला तर.
हा हा, पावन पिंड. चला, असे फोटो काढा रे काय.
आम्हाला उलट आहे, तुम्ही काढा ना.
आम्हाला नाही मत काढता.
सिनेरी मस्त आले ना, खाली काही दिसत नव्हतं.
हा.
फुल पाऊस होता ना, पाऊस होता.
हे खाली बस. वा, नको रे बाबा, बॅटरी.
आता तर खूप दिसतंय तरी.
हा हा हा
आम्हाला ते टकमक टो वगैरे काही दिसलंच नाही.
खाली बसून काढ रे.
तो फक्त गाईड दाखवायचा, इकडून आहे, इकडे आहे, इकडे.
नाही, तू विचार कर ना, इथून चढणार कसं तू विचार.
हा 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 हा,
चढूच शकत नाही.
ती हिरकणी कशी आली असेल हो, विचार करा.
खाली बघ.
एवढ्या वरून हिरकणी.
Raigad Ropeway कसं ते.
रायगड रोपवे दिसला पाहिजे.
बाप रे बाप.
पावसाळ्यात बंद असेल ना हे रोपवे?
नाही नाही, चालू असतं. जोरात पाऊस असेल ना तरच बंद होतं.
क्रॉस झाला का तिकडनं तो रोपवे?
गेला.
काय दिसला नाही आपल्याला.
जस्ट गेला आता.
आम्ही आलो करतील, पण नाही.
बघ, वरती थंडी आहे बघ किती. वरती थंड बघ किती आहे.
नाही, मी मगाशी बाहेर आलो ते पण थंड वाटलं.
ती आहे तशी, बाकी काय हे नाही.
तरी कमी आहे, तरी वाटलं नाही.
धमाल एक्सपिरियन्स आहे.
मला जास्त असेल.
गावाला खूप असेल.
फोटो सेम सेम तसंच आहे.
आई ते येऊच शकणार नाही. आम्ही ते हे होतं ना, काय म्हणतात,
हा,
शारजा, ते तर 60 मीटर आहे. 60 मीटर तर तू एवढी हवा टाईट होती ती ना, नाही म्हणजे नाही म्हणजे. इकडे पण सेम आहे ना, मेक इन इंडिया.
हो, पोचलो पोचलो.
पोचलो.
खतरनाक एक्सपिरियन्स.
पोचलो पोचलो.
पोचलो.
ग्रुपचा कोणतरी काढणार ना?
आहे ना.
सेल्फी नाही, आपण सगळेजण थांबून.
कसं वाटलं रोपवे मध्ये? छत्रपती शिवाजी महाराज की.